नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर आज चालले मी शेतावरती पाण्याची बॉटल घेऊन आणि जे भात कापून ठेवलेलं आहे आता छान सुकलेलं आहे, तर ते आता घरी घेऊन यायचं आहे. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि किती काम केलं ते पण दाखवते तुम्हाला. चालले मी आता इथून आणि आमच्या घरी थोड्या बकऱ्या पण आहेत, तर ते आई घेऊन चालली आहे. आणि हा माझा मित्र, अरे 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 चल.
बरेच जण भात बांधायला आलेले आहेत. पूर्ण शेत भात कापून टाकलेलं आहे आणि ते सुकलेलं आहे. तर आता थोडं थोडं सगळेजण बांधतील आणि हे घराजवळ नेऊन ठेवायचं आहे आणि तिथं नेऊन उडवं रचून ठेवायचं आहे.
का पूर्ण सुकायला टाकलेलं आहे सगळं. फायनली एक उडवं झालं आहे. आता शेतातून भात आणून हे मस्त रचून ठेवलेलं आहे आणि थोडं असंच खाली ठेवलंय. दुसऱ्या शेतातून थोडं थोडं वाहत आहेत. आणि तिकडं तिकडे हे सगळं आहेत ना, हे तुरीचे झाडं आहेत. आणि हे आमचं घर आणि इथं लिंबूचे झाड आहे आणि भरपूर असे लिंबू आलेले आहेत. आता तर सगळे लिंबू पिकून पिकून खाली पडतात ते बघा वरती. आता मी पण आवरते आणि शॉपमध्ये जाते, कारण की साडेचार वाजलेले आहेत आणि पाच वाजेपर्यंत बाबा सोडतात मला शॉपमध्ये. तर शेतातलं काम करण्यासाठी मी आज थांबलेली, थोडंसं करून लागली. बघू आता उद्या पण थोडा वेळ थांबेन. सगळा स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे आणि आज पण बरेच जण कामाला आलेले आहेत शेतात. माझ्या घरून मम्मी, काकी, बहीण हे सगळे आलेले आहेत आणि जेवण झाल्याच्या नंतर मी आज शॉपमध्ये जाणार आहे. कोंबडीने कालच मस्त छोटे छोटे पिल्लू दिलेले आहेत. काय पाहिजे तुला, काय पाहिजे तुला? <laughs> बकऱ्या बांधून ठेवल्यात आईने, आज सोडल्याच नाही कुठे. आणि ह्या बाजूला ना नुसता आंबाडी लावलेला आहे बघा, मस्त दोडे पण आलेत. इकडे भरपूर असा मोगरा लावलेला आहे आणि मोगऱ्याची कटिंग केलेली आहे, पण अजून त्याला फुलं वगैरे नाही आलीत, तर अजून सीझन नाही चालू झालेले आहे. हे बघा, याला अजून खत वगैरे घालायचं बाकी आहे, त्याच्यामुळे नंतर खत वगैरे भरलं की छान फुटवा येतो आणि भरपूर फुलं पण येतात. आणि मोगऱ्यांसोबत इथं चिक्कूचं झाड पण लावलेलं आहे, भरपूर असे चिक्कू आलेले आहेत झाडावरती. बघा, हा तर छोटासा चिक्कू आहे, छोटा, असे छोटे छोटे भरपूर आलेले आहेत झाडाला. झाड पूर्ण असं भरून गेलेलं आहे चिक्कूने.
घराभोवती मस्त झाडे आहेत भरपूर, तर एकदम छान वाटतं आणि एकदम शांत वातावरण आहे. काहीच असं म्हणजे गजबजल्यासारखं बिलकुल नाही, एकदम शांत, म्हणजे <laughs> शांत बसून अभ्यास करण्यासाठी पण ही जागा खूप छान आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते गोबर गॅस. तर घरी ना गायचा गोठा आहे, तर त्याच्यामुळे बाबांनी आधीच ते गोबर गॅसचं बनवून ठेवलेलं आहे टाकी वगैरे, आणि तो आम्ही वापरतो पण. तर ते तुम्हाला दाखवते मी. हा आहे गोबर गॅस. ह्याच्यात इथं शेण टाकतात आणि कालवतात, आणि इथं आहे तर हे इथून गॅस निघतो आणि हा पाईप घरामध्ये नेलेला आहे. तर ह्याच्यामुळे काय होतं, गोबर गॅस असल्यामुळे थोडी गॅसची पण बचत होते, कारण की एक टाइम स्वयंपाक हा गोबर गॅसच्या गॅसवर बनतो आणि बाकीचं सकाळी मी जो दुसरा आपला एल पी जी गॅस असतो इंडेन, तर त्याच्यामध्ये बनवते मी स्वयंपाक. आणि इथं भरपूर अशी हे आहेत वड्या बनवण्यासाठी. आणि इकडे पण नारळीचे झाडं लावलेले आहेत. तिकडे काकांचं घर आहे आणि तिकडे पण काकांचं घर आहे आणि मागे मोठ्या बाबांचं घर आहे. ते मोठ्या बाबांचं घर नाही दिसत, थोडं लपलेलं आहे. आणि हे इथं पण नारळ आहेत आणि भरपूर असे नारळ आलेले आहेत, पण ते नारळाचं झाड एवढं उंच गेलेलं आहे की कोणाला पाडता सुद्धा येत नाही. ते पिकून पडल्यावरच मग उचलतो. आणि हा आहे गायींचा गोठा. सगळ्यांना चारा दिलेला आहे आता बाबांनी, ते खात आहेत. ह्यांनी तर किती हे केलेलं आहे, खराब केले सगळं, सगळा तिचा चारा खाली पडलाय. ह्या सगळ्या गायी दूध देतात. आता चार गायी आहेत, ती ब्लॅकवाली, ही थोडीशी लालसर, ती एक, आणि इकडं व्हाईटवाली ही, आणि हे त्यांचे छोटे छोटे वासरू. बघा ह्यांना चारा दिलाय तर मस्त बसून आहेत हे बघ. ह्यांना तर नुसते कपडे खायला पाहिजेत, कोणी पण गेलं की लगेच अले ले ले. काय पाहिजे. तर जे आधी जुने जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीत आहे की माझं एक केक शॉप पण आहे. तर आज केक शॉपमध्ये मी दुपारात जाणार आहे, त्याच्यामुळे आज थोडासा मी व्हिडिओ शूट केला आहे. तर थोडंसं घर आणि घरा आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवला.
आज सकाळपासून लाईट नाही आहे आणि आज मी दोन वाजता दुपारी दुकान ओपन केलेलं. सकाळी ताई आली आणि तिने थोडे केक बनवले आणि त्याच्यानंतरपासून तर लाईटच नाही आहे. तर हे इकडं इकडं स्टोर रूम आहे, हे सगळं सामान ठेवलेलं आहे केक बनवण्याचं. इथे लाईट ठेवलेलं आहे, हा फ्रीज आणि हा केक बनवण्याचा ओटा. तर जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना तर माहीतच आहे की मी केक बनवते आणि माझं केक शॉप आहे असं. तर संध्याकाळी लाईट आल्यावरच आता आम्ही केक बनवणार. हा बघा, हा ब्रुनो, हा माझ्या दुकानाजवळ कायम येत राहतो. तर माझं दुकान नऊ वाजता बंद होतं तर त्यावेळेसच तो पण घरी जातो, तोपर्यंत तो इथंच बसतो, ये जा करत असतो. बरेच दिवस झालेत आता व्हिडिओ बनवण्याची सवय थोडीशी कमी झालेली आहे. तर आता रेग्युलर व्हिडिओज पण येत जातील आणि मी बनवेन, कारण की कसं घरीच सगळी कामं आवरली की घाई घाई करत दुकानात यायचं आणि ऑलरेडी ऑर्डर्स लागलेल्या असतात केक बनवण्याच्या, तर केक रेडी करायचे आणि ते कस्टमरला द्यायचे. दुपारून परत संध्याकाळी बाकीच्या ज्या अर्जंट ऑर्डर्स असतात तर त्यासुद्धा कराव्या लागतात. तर कधी कधी या व्लॉगमध्ये तुम्हाला केक पण बघायला भेटतील, कसं आम्ही काम वगैरे करतो. मी माझ्यासोबत एका ताईला सोबत कामाला ठेवून घेतलेलं आहे, तर तेही तुम्हाला नेक्स्ट टाइम मी व्हिडिओमध्ये दाखवेन. आता हळूहळू एक एक गोष्टी ॲड होत जातील, कारण की सहज आणि म्हणजे एकदमच एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत आणि नाही दाखवू शकत. तर चला नेक्स्ट टाइम भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सगळ्यांनी मस्त राहा.